हाय मित्रांनो, तुम्ही आपलं थंबनेल बघितलं आणि तुम्हालाही प्रश्न पडला असेल, परंतु त्या थंबनेलबाबत आणि मी त्या सविस्तर मोसंबीच्या आपल्या बागाबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. परंतु त्यापूर्वी मी तुम्हाला दाखवतो, आता सध्या सूर्य हा मावळतीच्या दिशेने चालला आहे आणि त्यानंतर त्याने एक वेगळं रूप आपल्याला धारण केलेलं दिसतंय. तर आता तुम्हाला खूप छान या ठिकाणी आपला शेत दिसत आहे गव्हाचं. तर गव्हाच्या शेताच्या पलीकडे ती बघा तुम्हाला एक पांदी बी दिसते. म्हणजे खरं गावाकडचं वातावरण अतिशय सुंदर असं गावाकडचं वातावरण आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर आपण या ठिकाणी आपल्या 10 लाखाचा बगीचा कसा गेला हे दाखायचा आहे. तुम्हाला आपल्या बगीचा बघायचा होता 10 लाखाचा, तर आता चाललो आपण बगीच्यामध्ये. तर हे आपला मोसंबीचा बगीचा. शेवटी लई वेळची तुमची प्रतिक्रिया, तुमची अपेक्षा होती.
जब दिल करे हार मानने का, जब लगे कि रास्ता है तन्हा, तब खुद से कहो ऐ मेरे यार, तू ही है अपना सबसे बड़ा सितारा।
तर काय माल आहे, काय माल आहे आपला. <laughs> तो म्हणतोय आमच्या सालदाराकडे पण आयफोन आहे असं सांग म्हणतो तुम आपल्या मेंबरला, फॅमिली मेंबर यूट्यूबला शेतकऱ्यांची काय पावर असते दाखवून दे म्हणतो लोकांना, शेतकऱ्यांना.
कोर्स लो, चलो चलते रहो, रास्ते पर आगे बढ़ते रहो, मंजिलें पास आएंगी तुम देख लेना, सपने तेरे सच होंगे तुम मान लेना।
लोक म्हणते शेतकऱ्यात काय लाज आहे, तर आपल्या तो म्हणतो आपल्या सालदाराकडं पण आयफोन आहे असं सांग त्यांना. पण काही असो, गमती जमतीचा भाग सोडून हे आपली मोसंबी तुम्हाला कशी वाटते मोसंबी सांगा. मोसंबीला तुमच्या इकडे काय योग्य दर आहे. आणि तुम्ही थंबनेल बघितलं, आपली मोसंबी 10 लाख रुपये टन.
हर मुश्किल एक सबक सिखाती, हर ठोकर हमें मजबूत बनाती।
तर मित्रांनो त्यामागचं रहस्य सांगतो. खरंच मोसंबी 10 लाख रुपये टन जाऊ शकते का?
खुद पर रखो विश्वास जरा, हर कदम पर मिलेगी नई राह।
इथं रात्रीचा दिवस करून पिकवलेलं हे एक पीक असतं आणि त्याला 10 लाखाचा भाव जर भेटला तर शेतकरी फॉर्च्युनरमध्ये शेती करायला येईल.
कोरस चलो चलो चलते रहो, रास्ते पर आगे बढ़ते रहो, मंजिलें पास आएंगी तुम देख लेना, सपने तेरे सच होंगे मान लेना,
परंतु शेतकरी हा शेतकरी असतो, त्याला जास्त अपेक्षा नसते. कष्टाचा मोबदला भेटायला पाहिजे एवढीच अपेक्षा असते, परंतु तीही भेटत नाही. त्यामुळेच आता शेतकऱ्यांना वाईट दिवस बघायला मिळते. अनेकांना शेतकरी आता नकोसे वाटायला लागले.
मान लेना। जो बीता उसे जाने दो, जो आए उसे अपनाने दो, हर दिन है एक नई शुरुआत, अपने दिल में रखो ये बात।
छोटा मोठा का होईना, परंतु काहीतरी एक वेगळा धंदा, नोकरी असावी. खरं तर अनेकांचं स्वप्न आता नोकरी झालं. नोकरी परडो अथवा ना परडो, परंतु नावाला नोकरी असली की तुम्हाला माहितीच आहे काय काय होतं नोकरीच्या नावाखाली.
कोरस चलो चलो चलते रहो, रास्ते पर आगे बढ़ते रहो, मंजिलें पास आएंगी तुम देख लेना, सपने तेरे सच होंगे तुम मान लेना,
तर या गोष्टी, परंतु हे सर्व होत असताना आपली ही मोसंबी तुम्हाला कशी वाटते? मोसंबी एकदम आता तुम्हाला थोडी झूम पण करून दाखवतो मी मोसंबी. हे बघा मोसंबी आपली, हे मोसंबीचे पीक आहे.
मान लेना।
हे झाडं किती सुंदर असे, म्हणजे सायंकाळच्या मी टायमाला हा व्हिडिओ शूट करण्यासाठी तुम्हाला आपल्या मोसंबीच्या बागात घेऊन आलो. संपूर्ण झाडं असे भरगच्च भरलेले तुम्हाला मोसंबीने दिसतील. तुमच्या इकडे कोणतं पीक घेतलं जातं प्रामुख्याने तेही आम्हाला कळू द्या. तर मित्रांनो, तुम्हाला अपेक्षा आहे खरंच 10 लाख रुपये टनाने गेले का? तर मित्रांनो, मागे याला मागणी आली होती तर 20 रुपये किलो, त्यावेळेस आम्ही दिला नाही. त्यानंतर मालही थोडा छोटी साईज होती त्याची. त्यानंतर त्याला मागणी आली 8पासून तर 18 रुपये किलोने, तेव्हाही आम्ही दिला नाही आणि त्याची मागणी पडतच राहिली. परंतु आता त्याची मागणी चालू आहे 13-14 रुपये किलो. तर हे सांगायच्या गोष्टी 10 आणि 12 लाख रुपये टन असं जर मोसंबी गेली तर मग शेतकऱ्यांचे कोणते दिवस हे तुम्ही सांगा. खरं तर शेतकऱ्यांना कोणते कोणते नको नको ते दिवस आतापर्यंत बघायला भेटले आणि त्यानंतरच शेतकरी आता हवालदिल झाला आहे. मी तुम्हाला पुढे असं जात राहणार आहे ना, आपण आणखी एक पुढचं पीक अतिशय उत्पन्न जबरदस्त घेतलं आहे, त्याची लागवड वगैरे तेही दाखवतो मी तुम्हाला. असंच पुढे जात राहू.
संग फिर छुपने का ना हो रंग, खुशियों की एक झलक, दिलों में हो तू का रंग।
हाय गाईज, तर बघू शकता गावाकडचं वातावरण. हा आहे मोसंबीचा
मंजिल को पाना है अब,
आता लागलेला आहे याला मिरग माल.
थोड़ा रुक जाने दो सब सपनों को थोड़ा सा आवाज दो, जिंदगी को यूं आजाद करो।
तरी काही पण म्हटलं तर क्वालिटी 1 क्विंटल गुणिले 1000 रुपये टन पडतो असं.
हर कदम में है जुनून, हर पल में है सुकून, सपने भी सच होंगे पूरी जिंदगी। तू बस चल दे। आगे ठोकर से नहीं झुकते, आगे बढ़े जो खुद से मिलते, नई राहें अपनी बनाए, दोस्तों का हाथ थम चले। अंधेरे से रोशनी को लाना है, जीवन को अब हंसाना है। जो भी हो मुश्किलें रास्ते, दिल से उन्हें जिताने चले।
आहे की डायरेक्ट बांधावरती गाडी घेऊन यावं लागतं.
हर कदम में है जुनून, हर पल में है सुकून, सपने भी सच होंगे पूरी जिंदगी।
मित्रांनो, तुम्हाला मी वेगवेगळे झाडे झुडपे दाखवतच असतो. तर हा देखा पहा कढीपत्त्याचं आपलं भलं मोठं वृक्ष या ठिकाणी आहे कढीपत्त्याचं, जे की भाजीसाठी वापरतात.
तू बस चल दे।
आणि हा दिसताना एकदम गावरान कढी.
मेरे यार तू ही है अपना सबसे बड़ा सितारा। कोरस चलो चलो चलते रहो, रास्ते पर आगे बढ़ते रहो, मंजिलें पास आएंगी तुम देख लेना, सपने तेरे सच होंगे तुम मान लेना।
आता येते आंबा.
हर मुश्किल एक सबक सिखाती, हर ठोकर हमें मजबूत बनाती. खुद पर रखो विश्वास जरा, हर कदम पर मिलेगी नई राह. कोरस चलो चलो चलते रहो, रस्ते पर आगे बढ़ते रहो. मंजिलें पास आएंगी तुम देख लेना, सपने तेरे सच होंगे तुम मान लेना.
तरी नंबर नाही आला त्याचा.